nishikant dubey नेमके आहेत कोण, त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे पाहूया. jharkhand च्या godda मतदारसंघाचे ते भाजपाचे खासदार आहेत. वडील डाव्या विचारांचे होते, पण दुबे हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेद्वारे भाजपात आले. arun jaitley, govindacharya सोबत त्यांनी सुरुवातीला काम केलं. nishikant dubey हे चार वेळा लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस आणि चोवीसला ते लोकसभेवर निवडून गेले. आपल्या विरुद्ध नऊ गुन्ह्यांची नोंद असल्याची त्यांनी प्रतिज्ञापत्रात माहिती दिली आहे. jharkhand मध्ये कॉलेजची जमीन हडपल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. एका उद्योजकाला दोन कोटी रुपये मागितल्याचा देखील दुबे आणि दाम्पत्यावर आरोप आहे. दुबेंची अनेकदा वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य देखील समोर आलेली आहेत. एप्रिलमध्ये तत्कालीन सरन्यायाधीशांविरुद्ध देखील त्यांनी असंच काहीसं वक्तव्य केलं होतं. mahua moitra पैसे घेऊन प्रश्न विचारतात असा देखील दुबेंनी आरोप केला होता. वाद मी निर्माण करत नाही, लोक माझ्याशी वाद जोडतात असं वक्तव्य त्यांनी केलं होतं.